नमस्कार. इयत्ता नववीमधील विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयामधील वगळलेल्या अभ्यासक्रमाची माहिती घेऊया. या भागात परीसंस्थेतील ऊर्जा प्रवाह या प्रकरणातील वगळलेले भाग कोणते आहेत ते पाहूया. प्रकरणाच्या सुरुवातीच्या भागाला मागे वळून पाहताना हा भाग पाठ सुरू होण्यापूर्वी विद्यार्थ्यांना वाचून येण्यास सांगावा. त्याखाली निरीक्षण करा हा जो भाग आहे हा स्वयं अध्ययनासाठी आहे. याच पानावरील शेवटचा भाग जरा डोके चालवा हा सुद्धा भाग स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनासाठी वगळलेला आहे. पान नंबर 82 वरील जरा डोके चालवा या भागाअंतर्गत येणारे प्रश्न आणि कृती या स्वयं अध्ययनासाठी आहेत, तसेच त्या मूल्यमापनातून वगळलेले आहेत. याच पानावरील शेवटचा भाग परिचय शास्त्रज्ञांचा हा भाग स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. पान नंबर 83 वरील सुरुवातीचा भाग जरा विचार करा आणि जरा डोके चालवा हा भाग स्वयं अध्ययनासाठी आहे आणि तो मूल्यमापनातून वगळलेला आहे. याच पानावरील शेवटचा भाग जरा डोके चालवा आणि कार्यसंस्थांचे हा सुद्धा भाग स्वयं अध्ययनासाठी असून तो मूल्यमापनातून वगळलेला आहे. पान नंबर 85 वरील कार्बन चक्रातील प्रमुख प्रक्रिया हा भाग अवांतर वाचनासाठी असून मूल्यमापनासाठी वगळलेला आहे. याच पानावरील शेवटचा भाग माहीत आहे का तुम्हाला हा भाग अवांतर वाचनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. तसेच जरा विचार करा हा भाग स्वयं अध्ययनासाठी आहे. पान नंबर 86 वरील माहीत आहे का तुम्हाला हा भाग अवांतर वाचनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. अशा रीतीने परीसंस्थेतील ऊर्जा प्रवाह या भागातील वगळलेल्या घटकांची माहिती आपण पाहिलेली आहे. धन्यवाद.